तुम मुझे यूं भुला न पाओगे।
माननीय प्रिन्सिपल विश्वनाथ महाडेश्वर सर एक आगळं वेगळं अष्टपैलू व्यक्तिमत्व, बहुश्रुत, व्यासंगी, दिलखुलास, प्रज्ञावान, माणूसवेडा, वाचनप्रिय, समाजशील, निसर्गप्रेमी व कवी मनाचे सर अविस्मरणीय असेच आहेत. त्यांच्यासोबत जगलेल्या क्षणांच्या आठवणींसह ही भावपूर्ण आदरांजली. 15 एप्रिल 1960 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुसबे या खेडेगावात त्यांचा जन्म झाला. अत्यंत गरीब कुटुंबातील हे शेवटचे अपत्य. स्वच्छंदी, मनमोकळा स्वभाव असल्याने मित्रांमध्येही प्रिय. सवंगड्यांबरोबर माळरानात फिरणं जास्त आवडीचं. ग्रामीण भागात शिक्षण पार पडले. 12वीनंतर मुंबईत आले. BA B.Ed.चे शिक्षण पूर्ण करून शिक्षक झाले. विद्यादानाबरोबरच संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी कायम झटत राहिले. विद्यार्थीप्रिय शिक्षक बनले. तल्लख बुद्धिमत्ता, जिद्द, चिकाटी यामुळे नवनवीन यशशिखरे त्यांना खुणावू लागली. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या भारलेपणात त्यांनी राजकारणात उडी घेतली. याच दरम्यान विवाहबद्ध झाले आणि राजकारण, समाजकारण यांसोबतच कुटुंबाचे दायित्वही त्यांनी आनंदाने स्वीकारले. मुळातच प्रेमळ व कुटुंबवत्सल स्वभाव असल्याने संसाराला वेळ दिला. नोकरी, कुटुंब, समाजासाठी धावून जाणं, राजकारणात सक्रिय असणं हे सगळं त्यांनी लीलया पेलवलं. खडतर आयुष्यातही ते तेजाळून निघाले. त्यांच्यासाठी गोष्टी सोप्या नव्हत्या. 1993च्या हिंदू मुस्लिम दंगलींमध्ये शिवसेना पक्षाचे शाखाप्रमुख असताना त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. परंतु ते खचले नाहीत की मागे हटले नाहीत. आपले कार्य त्यांनी सुरूच ठेवले. वाचाल तर वाचाल असं म्हणणारे सर बुद्धिमत्ता, हजरजबाबीपणा, कार्यकुशलता, नेतृत्वगुण, उत्तम वक्ता, धाडसीपणा आणि एक संवेदनशील माणूस असल्याने लोकांमध्ये उत्तम नेता म्हणून नावारूपाला आले. ते कायम पुढेच राहिले. परिस्थितीने पोळले तरी परिस्थितीला स्वतःवर स्वार होऊ दिलं नाही, तर परिस्थितीलाच नमवलं.
गरिबीच्या रेषा पुसून टाकत कर्तृत्वाचा डोंगर रचला. तुरुंगवासामुळे नोकरी गेली तरी मनोधैर्य राखत विभागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू करण्याचं कार्य सुरू केले. या कामी त्यांच्या पत्नीची म्हणजेच पूजा मॅडमची खंबीर साथ त्यांना लाभली आणि आकारास आली राजे संभाजी विद्यालय नावाची ही शालेय इमारत. प्रत्येकाने सतत शिकत राहून आपले व्यक्तिमत्व सुधारत राहायला हवे असे ते म्हणत. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे हे रामदास स्वामींचे वचन त्यांनी सार्थ करून दाखवले. त्यानंतर त्यांनी मागे वळून कधीच पाहिलं नाही. 3 वेळा नगरसेवक, शिक्षण समिती अध्यक्ष, महापौर अशा यशाच्या पायऱ्या चढत गेले. वाटेत अनेक अडथळे आले, हितशत्रूंनी काटे पेरले. वयाच्या अवघ्या 47व्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ओपन हार्ट शस्त्रक्रिया झाली तरी ते थांबले नाहीत. आराम हा शब्दच त्यांना माहीत नव्हता. म्हणूनच आकाशात गरुडाप्रमाणे भरारी मारणारे सर कायम एक संवेदनशील माणूस म्हणूनच जगले. संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला ते गरुडाची गोष्ट सांगत. मनाचे श्लोक मुखोद्गत असणारे सर प्रत्येकाला मनाच्या सामर्थ्याचे महत्त्व सांगत, सर्वतोपरी मदत करत, सामर्थ्यशील मनाने गरुड भरारी घ्यायला प्रेरित करत. सरांमुळे कित्येक तरुण घडले. या कामी त्यांनी स्वतःकडे ना ज्ञान राखलं ना पैसा. भरभरून देणंच त्यांना माहीत होतं. विंदांच्या ओळी ते नेहमी म्हणत, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आपला हात परोपकाराचा हात असावा हे त्यांचे तत्व होते. हसतमुख व मिश्किल स्वभावाने ते कायम इतरांमध्ये प्रियच राहिले. ज्येष्ठांप्रती आदरभाव, नम्रता, मराठी भाषेवर असणारं नितांत प्रेम, कर्तव्य कठोरता, एकनिष्ठता हे त्यांचे आणखी काही गुण. त्यांच्याविषयी किती बोलावं आणि किती सांगावं. त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकावरच त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची छाप सोडली. जीवन कसं जगावं हे शिकवणाऱ्या बहुआयामी व्यक्तिमत्वावर 9 मे 2023 रोजी वयाच्या 63व्या वर्षी काळाने झडप घातली आणि एका विलक्षण पर्वाचा शेवट झाला.
तरी सर कधी विचारातून, स्वभावातून, पुस्तकातून, कृतीतून, कर्तृत्वातून कायम आपल्या प्रत्येकात जिवंतच राहतील. कारण कुणी जात असेल तर त्यांना जाऊ द्यावं, पण ते गेल्यावर मात्र त्यांनी पेरलेल्या प्राजक्ताची फुले वेचण्यास आपण विसरू नये. सरांना अंतस्थ भावनेने आदरांजली.